कोल्हापूरचं मंदिर बघितलं ना, श्रीयंत्र कसं असतो, लाईन अशी तर अशी असणार आहे, अशी अशी नाही जात फिरून. आपण पण असं शिस्तबद्ध श्रीयंत्राची सेवाला बसायचे. बसा सर्वांनी लाईन मध्ये, सर्वांना जागा भेटेल, लाईन मध्ये बसा सर्वांनी. शारदा देसाई ताई कुठे आहेत? त्यांनी हात वर करा आणि सुषमा सगळे ताईंना येऊन भेटा. श्री स्वामी समर्थ. लॉन.
वाळवंटी गावी आम्ही वाळवंटी चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, होऊनी निसंग.
सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
आषाढी कार्तिकी भक्त जन येती, आषाढी कार्तिकी
भक्त जन येती,
आषाढी कार्तिकी भक्त जन येती,
आषाढी कार्तिकी भक्त जन येती,
आषाढी कार्तिकी भक्त जन येती,
आषाढी कार्तिकी भक्त जन येती,
भक्त जन येती,
भक्त जन
भक्त जन येती, भक्त
पुरुषांमध्ये स्त्री काय करतायत? चला साईडला बसा तुम्ही. कितीही बोलत तरी ऐकत नाही हो.
चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम.
दादा, तुम्हाला इथे दिसतंय का कोणी?
अबीर गुलाल, बीर गुलाल,
अबीर गुलाल,
अबीर गुलाल, बीर गुलाल,
अबीर गुलाल, अबीर गुलाल,
अबीर गुलाल, अबीर गुलाल,
अबीर गुलाल, अबीर गुलाल,
अबीर गुलाल,
बघा, मी हात जोडून नम्र विनंती करते, उठून घ्या.
अबीर गुलाल, अबीर गुलाल,
अबीर गुलाल, अबीर गुलाल,
रिक्वेस्ट करते तुमच्याशी.
अबीर गुलाल, अबीर गुलाल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
सर्व पुरुष विभागनी एक साईडला बसा आणि लेडीज विभाग एक साईडला बसा.
इथं भजन चालू आहे.
विठ्ठल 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 विठ्ठल
मी हे भजन म्हणतो, माझ्या आवडीचं भजन लागलं आलं.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी,
जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दत्ता दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दत्ता दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.
रे माझे गुरु भजनी,
लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
गुरु माझे दत्त दिगंबर, गुरु माझे दत्त दिगंबर. ओ गुरु माझे.